नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण राजमाता जिजाऊ चौक, हडपसर, पुणे येथे, जिथे Neelam Mobile Shopee या नावाचं दुकान आहे, जिथे सेकंड हँड फोनचा लागला धमाकेदार सेल पंधरा ऑगस्ट निमित्त. पंधरा ऑगस्टच्या ऑफरसाठी पूर्ण व्हिडिओ पहा पुढे.
क्यू झेड सिक्स चार एकशे अठ्ठावीस, चार चौसष्ट, फाय जी फाय जी नऊ हजार, साडेनऊ हजार रुपये.
चे गेमिंग फोन चौदा, पंधरा, सोळा हजाराला फक्त.
सॅमसंग एस टेन कर्व स्क्रीन मध्ये फक्त चौदा चौदा हजार रुपयाला.
आयफोन थर्टीन एकशे अठ्ठावीस जीबी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ऑफरमध्ये चौतीस ते पस्तीस हजाराच्या रेंजमध्ये.
Phone thirteen pro white colour एकशे अठ्ठावीस जीबी किती? छप्पन हजार रुपये, फक्त छप्पन हजार, क्लीन.
व्ही ट्वेंटी सेवन फक्त आणि फक्त बावीस हजारात.
Vivo V twenty nine E five G सहा महिने वॉरंटी, बॉक्स सकट, फक्त अठरा हजार पाचशे रुपयाला.
वन प्लस टेन आर फक्त एकोणीस हजार पाचशे रुपये.
आयफोन ट्वेल्व मिनी फक्त पंचवीस हजार रुपयाला, हंड्रेड बॅटरी, हंड्रेड कंडिशन, कडक. Redmi Note eleven Pro Plus आणि Redmi eleven I five G five G बारा हजार, तेरा हजार, ब्रँड न्यू कंडिशन, हे पण अवेलेबल आहे. आयफोन इलेव्हन एकशे अठ्ठावीस जीबी फक्त किती माहिती का? बावीस हजार, तेवीस हजार रुपयाला, एकशे अठ्ठावीस जीबी, फुल कडक, फुल ओरिजिनल.
सॅमसंग एस टेन फक्त चौदा हजार रुपयासाठी. मग कधी प्लॅन कर?